महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबई येथून पर्यटनासाठी आलेल्या चार मित्रांपैकी दोन तरुण अलिबाग येथील समुद्रात बेपत्ता झाल्याची घटना दिनांक 1 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी घडली. दोन्ही तरुणांचा रात्री उशिरापर्यंत शोध घेण्यात आला, मात्र ते सापडले नाही. शशांक सिंग, राहणार उलवे, नवी मुंबई आणि पलाश पखर, राहणार सानपाडा, नवी मुंबई अशी बेपत्ता तरुणांची नावे आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार चार मित्र संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी अलिबाग समुद्रकिनारी फेरफटका मारण्यासाठी गेले होते. त्यापैकी एक मित्र लांब खडकावर गेला असता त्याचा तोल गेला आणि तो पाण्यात पडला. मदतीसाठी त्याने मित्रांना हाक मारली. हे पाहून दुसऱ्या मित्राने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघेही पाण्यात गटांगळ्या खाऊ लागले. तिसऱ्या मित्राने त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. शेवटी त्यांनी आरडाओरड करून जवळच क्रिकेट खेळणाऱ्या मुलांना घटनेची माहिती दिली. सदर घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर अलिबाग पोलीस निरीक्षक किशोर साळे आणि तहसीलदार विक्रम पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या मदतीने बोट, जेटस्की आणि ड्रोनच्या सहाय्याने शोध मोहीम राबवली गेली. मात्र या तरुणाचा रात्री उशिरापर्यंत थांगपत्ता लागला नाही. शोधकार्य सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
आज सायंकाळी 6-6:30च्या दरम्यान आम्हाला PI साहेबांना आम्हाला एक असं कळालं, प्राथमिक वृत्त आलं की दोन मुलं जी आत पोहत गेली होती खेळताना, तर ते बेपत्ता आहेत. त्या ते दोघांची आम्ही नावं आयडेंटिफाय केलेली आहेत. एक शशांक सिंग म्हणून आहे, 19 वर्ष, उलव्याचा आहे, राहणार उरणचा. दुसरा पलाश पखर म्हणून आहेत, सानपाड्याचे आहेत. हे दोन्ही मुलं 19 वर्षाचे आहेत. आता हे दोघं आत पाण्यात गेलेले आहेत. तर आपण ऑलरेडी आपली जी स्पीडबोट आहे त्याच्या लगेच 6:15 6:30 दरम्यान स्पीडबोटनं आपण त्याची हे केलेली, तपास करायचा प्रयत्न केला, त्यामध्ये काही यश आलं नाही. त्यानंतर आम्ही आता पोलीस विभागाचा ड्रोन आहे, ड्रोनच्या माध्यमातून आम्ही सर्च ऑपरेशन चालू ठेवलेलं आहे आणि सध्या ते चालूच आहे आणि आम्ही आमचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.